नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. यंदा 2024मध्ये वटपौर्णिमा 21 जून शुक्रवारी आहे आणि या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करताना आपल्याकडनं काही चुका ह्या नकळत होत असतात आणि म्हणूनच आपल्याकडनं ह्या 3 चुका या दिवशी होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये आपण या कोणत्या चुका आहेत याविषयीची माहिती बघणार आहोत. तर या दिवशी आपल्याला चुकूनही या 3 चुका टाळायच्या आहेत. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा या नावाने ओळखली जाते. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. पण आपल्यापैकी अजूनही असे बरेच जण आहेत ज्यांना या दिवसाचं पारंपरिक महत्त्व आणि त्यामागची कथा नेमकी काय आहे हे माहीत नाही. 21 जून शुक्रवारी वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 24 मिनिटांपासून ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. वडाच्या झाडाची पूजा करताना आपल्याला या दिवशी चुकूनही काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीये. या दिवशी काळ्या रंगाचे तसेच निळ्या रंगाचे कपडे परिधान करणं अशुभ मानलं जातं. तसेच विवाहित महिला या दिवशी लाल, हिरवा, पिवळा अशा शुभ रंगाच्या साड्या परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाहीये आणि पांढऱ्या रंगाची साडी नेसून आपल्याला पूजा करायची नाहीये. त्यानंतरची दुसरी चूक म्हणजे या दिवशी विवाहित महिलांनी काचेच्या बांगड्या घालताना यामध्ये काळ्या रंगाच्या बांगड्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीये. या दिवशी विवाहित महिलांनी आवर्जून काचेच्या बांगड्या हातात घालाव्या, गळ्यात मंगलसूत्र असावं, कपाळाला टिकली कुंकू असावं, पायात जोडवे असावे. या सर्वसाधारण वस्तू महिलांनी परिधान करून वडाच्या झाडाची पूजा ही करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काचेच्या बांगड्या घालताना तुम्ही हिरवा, लाल, पिवळा, केशरी, भगवा, मोरपंखी या रंगाच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घालू शकतात. यानंतर वडाच्या झाडाला फेऱ्या मारताना चुकूनही डावीकडून उजवीकडे फेऱ्या घालू नका. फेऱ्या ह्या नेहमी उजवीकडून डावीकडे घातल्या जातात. यानंतर आपण पूजेमध्ये जे सामान घेणार आहोत, साहित्य घेणार आहोत, यामध्ये आपल्याला आवर्जून गहू आणि आंबा हे घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या वस्तू घेताना, आंबे घेताना ते चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आहे, जेणेकरून आपण देवीची वटसावित्रीची ओटी भरल्यानंतर ते सामान इतर गरजू व्यक्तींना उपयोगात येईल. यानंतरची पुढची चूक म्हणजे आपण जे आरतीचं ताट घेणार आहोत हे आरतीचं ताट आपल्याला वडाच्या झाडापासून थोडंसं लांब ठेवायचं आहे. यामुळे एखादी दुर्घटना ही घडू शकते, एखाद्याचा पदर हा पेटू शकतो किंवा झाडाला गुंडाळलेल्या धाग्याला ही आग लागू शकते आणि हे पूजेमध्ये जर का असं घडलं तर हे विघ्न चुकीचं ठरतं. त्यामुळे आरतीचं ताट तुम्हाला झाडापासनं थोडंसं लांब ठेवायचं आहे. यानंतर वटपौर्णिमेची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.